गडचिरोली पोलीस आणि माओवाद्यांमध्ये बुधवारी मोठी चकमक झाली. या चकमकीत नक्षलवाद्यांना यमसदनी पाठवण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलंय. या कारवाईत पोलिसांकडून नक्षलवाद्यांकडील अनेक स्वयंचलित शस्त्र जप्त करण्यात आले. विशेष म्हणजे ही चकमक सुरू झाली त्यावेळी अहेरी तालुक्यातील वडलापेठ इथं स्टील निर्मिती प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत हेलिकॉप्टरनं तिथं आलं होते. तेव्हाच ही कारवाई करण्यात आली होती. पोलिसांच्या अतुलनीय कामगिरीसाठी सरकारनं एकावन्न लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. छत्तीसगड सीमेजवळील वांडोली गावात बारा ते पंधरा नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. याच माहितीच्या आधारे पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं. जवळपास सहा ते सात पोलीस आणि नक्षलवादी यांच्यात चकमक चालली. अखेर या कारवाईत आतापर्यंत बारा नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या चकमकीत एक पोलीस उपनिरीक्षक जखमी झाले. त्यांना उपचारासाठी हेलिकॉप्टरनं नागपूर इथं हलवण्यात आलंय. त्यांची प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. कारवाईचं नेतृत्व डेप्युटी एस पींनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली सी सिक्स्टीनच्या सात तुकड्या छत्तीसगड सीमेजवळील वांदोली गावात पाठवण्यात आल्या होत्या. काल दुपारी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार गोळीबार सुरू झाला. दुपारपासून संध्याकाळी उशिरापर्यंत सहा तासांपेक्षा जास्त वेळ पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. यानंतर जवानांनी परिसरात शोध मोहीम सुरू केली. यातून आतापर्यंत बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडलेत. ठार झालेल्या नक्षलवाद्यांची ओळख पटवली जाते. या कारवाईनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनेची माहिती दिली. ते म्हणाले, महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळ कांकेरमध्ये सी सिक्स्टीने मोठं ऑपरेशन करून बारा माओवाद्यांना ठार केलंय. दिवसभर हे ऑपरेशन सुरू होतं. त्यांचे मृतदेह, ऑटोमॅटिक मशीन गन जप्त करण्यात आले आहेत. एक सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल यात जखमी झाले आहेत. त्यांना नागपूरला उपचारासाठी हलवलंय. हे ऑपरेशन गेल्या काही वर्षातील सगळ्यात मोठं ऑपरेशन असल्यानं गडचिरोली पोलिसांना एकावन्न लाखांचं बक्षीस आणि पुरस्कार राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. या शोध अभियानात आतापर्यंत बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडलेत. तसेच आतापर्यंत तीन ए के फोर्टी सेवन, दोन I N S S S, एक कार्बाईन, एक एस एल आर यासह सात ऑटोमोटिव्ह शस्त्र जप्त करण्यात आली आहे. मृत नक्षलवाद्यांपैकी एकाची ओळख पटली असून तो टिपागड दलमलचा प्रभारी D V C M Laxman Atram आणि विशाल आत्राम असल्याची माहिती आहे. या यशस्वी मोठ्या अभियानासाठी सरकारकडून सी सिक्स्टीन कमांडो आणि गडचिरोली पोलिसांना एकावन्न लाखांचं रोख बक्षीस जाहीर करण्यात आलंय. दरम्यान या चकमकीत एक जवान जखमी झाले असून त्यांची प्रकृती सध्या धोक्याबाहेर असल्याची माहिती समोर येते.